हा.
एवढ्या ना.
कोथिंबीर का काय पाहिजे तुम्हाला?
कोथमीर आहे.
कोथिंबीर आहे ना चाळीस रुपये, पन्नास रुपये.
देईल ना.
चाळीस रुपयाला गड्डी मेथीची.
एवढी महाग आहे.
हा मग तीसला आहे, वीसला आहे.
मेथी.
मेथी चाळीस रुपये.
आणि कोथिंबीर?
कोथिंबीर तीस रुपये.
तीस रुपये.
वीस रुपये, तीस रुपये.
बरंच महाग आहे. वाढ बाजार.
वाढला ना.
हम्म.
चालणार नाही ते.
चला.
घ्यायची आहे.
पन्नास दीड किलो लागतं बाजार.
हे काय घ्यायचं?
आहे का नाही म्हणतो का नाही?
कधी?
मा कालच्या र- मंगळवारी. हं.
काय ते चाळीसला अर्धा आहे. हा, सध्या तरकारीतले मागे काय गुरुजी?
बटाटे कसे आहे?
नाही, पन्नासचे दोन. तीसला पाव, पन्नासला अर्धा आहे. तुम्हाला वीस रुपये पावशेर आहे.
यार कसे आहे बटाटे?
पन्नासला दोन किलो.
पन्नासचे दोन किलो. हा द्या, एक एक टन भर द्या.
वीस रुपयाचं घ्या एक किलो.
चालतंय. वीस सर पाठवू काय? करड हा करा डन डन करा एक गाडी. बाजार बाजार आहे ना, बाजार बाजार शिकवायचा.
मिरची घ्या जराशी.
मावशी आज लई दिसत आली मावशी.
आले होते डॉक्टरला भेटाय.
डॉक्टरला भेटाय.
मग काय.
बाबांनी याच पैसे ठेवलं होते, दिलं का मला?
बाई धन ते कारळ द्या आम्हाला.
द्या ना. का बरं असं काय शिटी काढी चालल्या काय?
म्हणलं तुमचा माल लय असतोय ना.
हा होय.
कारळ का ते केवढ्याला पुडी?
दहाला आहे, वीसला आहे.
थांबा ना, मामा येतात ना इकडं.
मामा कुठे?
ती बेवड्याला आहे.
ही चाळीसला आहे पावशेर, ही वीस रुपये.
तुमचे पैसे घ्या.
म्हणलं बाबांनी एक दिवस पैसे ठेवलं होतं ना.
कुठं?
आजीबाईच्या बाबांनी बोलतो ना दिलती त्यांनी.
मी दिलं नव्हतं ना दोन शंभर रुपये. हा, मी दिलं ना तुम्हाला शंभर रुपये. मी मोरल्या बाजार, मी त्याच्या मोरल्या नाही आली, त्याच्या मोरल्या आले मी.
मला नाही ध्यान राहत आता, त्यामुळे मी देत नाही.
अहो त्या नका शेंगा नका.
काय भेंडी? मावशी भेंडी दे.
म- मिरची घेतली का? मिरची मिरची दिली का?
हा मिरची दिली.
आणि आलं घ्या बोल मग बस.
शंकर का रे शंकर? काय नाही बाळा. काय?
हो, काकडी कशी आहे?
अरे काकडी वीसला अर्धा, तीसला किलो.
वर पडे दादा.
पडला ना, पडला ना, कशाला लागतंय तेवढं?
पावशेर.
एवढंच काय करायचं होतं बरं?
वीसला अर्धा भाऊ, तीसला
हे
सारख्याच असते.
किलो.
पोर ना निस जास्त देत असते त्यांना.
काय पन्नासचे नाही का दोन?
मावशी वाढव नाही लागले.
लय ते काय चांगलं आहे बारीक धन.
नाही साठ. राजमा नाही का?
हा हा आता नाही लागत काही.
चांगलं असतं, चाऱ्याला चांगलं असतं. आता गावरान.
कशी आहे अंडी?
सात रुपये.
घेऊ का तुमची? आहे ना माणसं तिथं.
हा
सांगितली का वेळ?
सांगितलं. तुम्ही घेते कार्यक्रम निरोप समारंभाला तांबेबाईच्या? तांबे सरांनी आम्हाला सांगितलं होतं.
माझी बाजरी आहे का, बाजरी पावसात भिजत होती आणि पैसे गोळा करीत होतो, त्याच्यामुळे नाही गेलो.
हा हा मला म्हणले काय करून आला पाहिजे, सर गेले मुंबईला, तू तरी ये. आता बोल आणि त्या दिवशी नेमका पाऊस, आम्हाला पण नाही जमलं.
यांना नाही जमलं जायला.
का बरं मग?
मी दिवशी दहाव्याला गेलो तिकडे नारायणगाव, तिकडेच गाठलं. दहाव्याला गेलो, मग तिकडे आलो, तिकडे तिकडे ये पाहिजे.
ते दहा रुपये फक्त असेल.
मग ये पाय आलो, मी यांना म्हणलं मी येतो दोन वाजता बाजारला.
रविवारचं.
रविवारचं जमतच नाही आम्हाला. आमचा संत संघ असतो मास्तर मळ्यात, ते करून म्हटलं का मग बाकी नाही येत. हो. पण त्या दिवशी दहाव्याला इमर्जन्सी नारायणगावला गेलोच मग.
दिलं का पैसे? चला, दोन घेतल्या.
दोन पन्नास पन्नासच्या सगळ्या
घ्यायचे का ते?
हो, कसे पावशेर रुपये? होय, वेळ साठ रुपये पावशेर. साठ, चाळीस, पन्नास, साठ, जशी पाय तशी बांधली जाते. आपल्या चाळीसची करा ना. चाळीस खायची का? बसा. हा हा बसा, देतो.
त्या पोरी पाहिजे तीन झालं.
पोरी पाहिजे अहो, पोरी असल्या ना आपण रातभर जातो मुक्कामाला.
अहो मामी, आता त्या माय मामीला पोर झाली नाही, पाच जण लेकच झालं. आणि परत यांना तिघ जण लेक आहे. आता मला माझ्या लेकाला दोघ जण पोर आहे, दोन नातू आहे मला, नात नाही लेकाला, एकच लेक.
होय. आमच्या आमच्या पोराला दोन्ही
पोर असेल ना
नाही ना, मला आहे, मला दोन वाजले, एक वारली एक आहे.
पोर,
आहे जीवा बाबा.
आमच्या पोराला नाही का दोन्ही पोरं झालं.
हा, पुन्हा ती जी वारली तिलाही दोन पोरच आहे. पुन्हा जी वाडीत आमच्या दिलेली का तिला एक पोर आणि एक पोर आहे. पाच नातू एकच नाती.
म्हातारा असा सकाळी वारी धरितो वाटा आणि टाकीतो. अरे म्हाताऱ्या पिलं जगतीच नाही वाटला तर टाकीतो काय त्याला लहान जसे रातीन तसे रातीन जळू पडते. हा मग का त्यांचा आत्मा काय तटत नाही का? ना काय ते म्हातारे बोलून देत नाही बाई.
त्यांना ना असं खराब खराब येड वाकडं धान नेत जायचं.
अगं काही टाकतो खराब टाकणार तुला टबाची एवढे होत्यात.
आता रस्ता म्हणण्याचं काय अशा पळात्यात आणि आता का डांबरी झालेला आहे चांगला.
हा.
टाकळचे लोक, याचे लोक येतात बाई गाड्या घेऊन.
हा,
हा, गाड्या निवडा त्या.
गाड्या निवडतात कोण गाडीवाला रोज.
तुमच्याच तिथं राहत्यात
नाही नाही, नाही.
असो.
जुडवाडीला आहे आम्ही, जुडवाडीला.
वाडीला.
कोणची बाई बघत काय हाय ते बरं आहे.
नाही पण लेक असले माणूस रातभर मुक्कामाला जात, दोन शब्द बोलायचं.
मग तसा जीव बघ मला म्हणतात तुला लेक नाही आम्हाला काय जाती बाई लोकांच्या इथं तरी.
नाही नाही, लोक काय कामाची ती.
हा मग बहीण पोरी म्हणजे अगं मावशी यावर राहत राह काय येते बाई.
नाही नाही नाही, ते लय फरक, लय फरक म्हणजे लय फरक.
काय त्यांना सांगते जीवाचं फोडून.
कुठं जाऊ नाही फायदा नाही आणि येऊ नाही फायदा.
नाही नाही, जीवाचं काय एवढं माणूस फोडून सांगायचं का?
हा हा, नाही ना, जे करून पोटच्या जवळ बोलत तसं पाठच्या जवळ काय बोलत.
हा पोटच्याला बोलायचं, पोटचं घरी येतं, त्यांना शाद येतं.
हा, त्यांना ते कारळाचे द्या पैसे.
माणूस
बाई द्या बरं, कोणची द्यायची?
माणूस मन घालून बोलत चाळीस.
केवढ्याला? चाळीस रुपये म्हणतात.
एक.
तुमचे पैसे दिले.